नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण जे अन्न वस्त्र निवारा आपण हे त्याशिवाय माणूस जगू शकत नाही. ह्याचे रेट वाढत असतात, प्रत्येक वस्तूचे पण दर वाढतात. आता पेट्रोलचा रेट वाढलेला आहे, गाड्याचे टू व्हीलरचे किमती वाढलेल्या आहेत. कुठल्याही जीवनावश्यक वस्तू किंवा कुठलीही वस्तू असू दे, त्याचे दे रेट जे आहेत ना, त्याचे दर आहे ना, दिवसेंदिवस वाढतात. हे आपण ही जनरल गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे. तसंच मित्रांनो, आपल्याला आपलं उत्पन्न बंद पडतं आणि ह्या गरजा तर आवश्यक आहेत. तर आपण काय करायचं, आपल्याकडे एक पर्याय आहे मित्रांनो, आपण बचत करणं. कारण बचत केल्यावर काय होतं, आपल्याला बोनस मिळतो, म्हणजे इंटरेस्ट मिळतं थोडक्यात, आणि रिस्क कव्हरेज मिळतं. आणि बचत नाही केली तर काय होईल, आपल्याला कर्ज काढल्यानंतर आपल्याला व्याज द्यावं लागेल. म्हणजे फायदा आणि तोटा आपल्याच हातात आहे मित्रांनो. फक्त हे वेळ निघून गेल्यास लक्षात येऊन उपयोग होत नाही. म्हणून तुम्हाला मी सांगतोय, वेळेस सावध व्हा, कारण आयुष्य वाढवता येत नाही, किती बॅलन्स राहिले बघता येत नाही, परंतु आपल्याला आर्थिक नुकसान भरून काढता येतं. अक्ष आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी करार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बचत पण होते आणि बचतीवर आपल्याला बोनस मिळतो. जसं बँकेत इंटरेस्ट मिळतं तसं बोनस पण मिळतं आणि हे गॅरंटेड आहे मित्रांनो. कारण आज माणसाच्या जीवनात गॅरंटेड कुठलंच प्रॉडक्ट राहिलेलं नाही. आयुष्य तर गॅरंटेड आहे का, परंतु पैसे गॅरंटेड मिळतात. आणि आपल्याला ह्या ज्या गरजा आहेत ह्याचे दर वाढल्यामुळे आपल्याला त्या उत्पन्न बंद झाल्यावर आपण ते कसं करणार, आपण कसं जगणार? अन्न वस्त्र निवारासाठी पैसे लागतात आणि ह्याचे रेट दिवसेंदिवस वाढत असतात, ते आपल्याला थांबवू शकत नाही आपण. सरकार पण महागाई वाढलेली कंट्रोल करू शकत नाही, परंतु आपल्याला प्लॅनिंग करता येते की त्याच्यातनं आपल्याला दिलासा मिळेल. जसं बचत केली तर तुम्हाला बोनस मिळतो आणि इन्शुरन्स कव्हर पण मिळतं. बचत नाही केली तर कर्ज काढावं लागेल आणि व्याज द्यावं लागेल. व्याज आपल्याला दोन व्यक्तीला द्यावं लागतं, डिपॉझिट होल्डर आणि बँक. कारण बँका काय करतात, ठेवी घेतात आणि कर्ज देतात. आपण काय करतो, बचत करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला बोनस मिळणार नाही, व्याज मिळणार नाही आणि आपल्याला दोन व्यक्तीला व्याज द्यावं लागेल. म्हणजे आपलं उत्पन्न आपण दुसऱ्याला वाटप करतो असा अर्थ होतो. आणि कर्ज मिळेल का नाही हे पण गॅरंटी नाही. मित्रांनो, आर्थिक कोंडी जी आहे ना, दिवसेंदिवस आपल्या जीवनात निर्माण होते आणि त्याला आपल्याला माहिती नसल्यामुळे किंवा माहिती असून आपण त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे संकट वाढतं. हे नव्याण्णव टक्के लोकांच्या आयुष्यामध्ये असं सर्कल चालू आहे, हे चक्र चालू आहे आणि त्या चक्रामध्ये माणसाला शेवटी काही हाताला लागत नाही. माणसाची बरबादी होते, माणसाचा सत्यानाश होतो, मानसिक तणाव पण येतो आणि आर्थिक प्रश्न पण सुट सुटत नाही. म्हणजे सगळ्या बाजूनी आपण, आणि आपल्याला प्रत्येकजण किंमत देत नाही मित्रांनो. जसं वस्तूची किंमत असते तसं माणसाची पण किंमत असते. जोपर्यंत इन्कम आहे किंवा काय एखादा नोकरदार आहे, तो पदावर आहे तोपर्यंतच किंमत असते. एखादा राजकारणी तो निवडून आल्यानंतरच किंमत असते, हारल्यानंतर नाही मित्रांनो. तसं जीवनामध्ये आपण हारतोय रोज, प्लॅनिंग करत नाही म्हणजे हारणार. जसं एखाद्या विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला म्हणजे काय होणार, नापास होणार किंवा कमी मार्क पडणार. म्हणजे एखाद्या रुग्णानं ट्रीटमेंट नाही घेतली तर काय होतं, मृत्यू होतो ना.
आणि पैसे पण जातात आणि वेदना पण होतात. तसं एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. लवकर घ्या, उशीर करू नका. संधी कुणासाठी वाट बघत बसत नाही. आपण संधीची वाट बघितली पाहिजे आणि संधी येताच आपण ॲक्शन उचलले पाहिजे. नव्याण्णव टक्के लोक ॲक्शन उचलत नाहीत. जगात प्रत्येकालाच चांगलं वाईट कळतं मित्रांनो, कळत नाही असं नाही, एकापेक्षा एक हुशार आहेत. परंतु न वेळेला महत्त्व देणं आणि न सातत्यानं कंटिन्यू चांगल्या गोष्टी न करणं त्याच्यामुळेच बरबादी होती. कारण थोडीशी सवय लावून घेतली ना तर मग आता आम्ही पाहतोय ना, गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय मित्रांनो. एका एकाच्या दहा दहा पंधरा पंधरा पॉलिसी असतात आणि एकाची एक पण नसती. कारण तुम्ही चांगली सवय लावून घेतली ना, ते चांगलं त्याच्यामध्ये माणसाची प्रोग्रेस होते ना. आता एखादा माणूस बघा चुकीचं वागत असेल तर तो वागत वागत एकदम रॉंग वागतो, कारण त्याला त्याच्यात त्या क्षेत्रामध्ये त्या लाईनमध्ये तो प्रोग्रेस करतो. जसं एखाद्या तंबाखू कधी तर खाणारा माणूस खात खात वाढत जातो आणि तो रोज तंबाखू खातो. गुटखा खाणारा पण तसंच आहे, दारू पिणारा पण तसंच आहे. म्हणजे कुठलीही सवय आपण लावून घेतली तर ते त्याच्यात वाढ होते ऑटोमॅटिक, हे नॅचरल आहे. तसंच मित्रांनो, चांगल्या सवयी लावून घेतल्या तर आपलं कल्याण होतं, हे पेपरवर लिहून आहे. आता काय झालेले सध्याच्या काळामध्ये लोकसंख्या तर वाढली आहे, जीवनावश्यक गरजेचे जे रेट आहे ते वाढलेले आहेत आणि वाढत जाणार, आणि बचत न न केल्यामुळे वाईट दिवस हाताने येणार. जसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हिवाळा तीन ऋतू असतात ना, तर उन्हाळ्यामध्ये काय केलं पाहिजे आपण? उन्हाळ्यासाठी बचाव होण्यासाठी आपण तशी छत्रीचा वापर केला पाहिजे किंवा कपडे, सुती कपडे घातले पाहिजेत किंवा सावलीला आपण बसलं पाहिजे, उन्हात नाही फिरलं पाहिजे, हे बचाव करण्यासाठी. आणि पावसाळ्यात काय, रेनकोट घेणं, छत्री घेणं, आपल्याला त्याच्यापासून रक्षण करण्यासाठी. आणि हिवाळ्यात काय, स्वेटर घेणे किंवा गरमीच्या ठिकाणी थांबणे, म्हणजे हे बचाव करण्यासाठी. तसंच आहे मित्रांनो, हे ऋतू तर येणारच आणि गरजेचे आहेत, परंतु आपला बचाव करण्यासाठी आपण जर ॲक्शन नाही उचलली तर काय होईल, आपल्याला त्रास होईल. तसंच आहे मित्रांनो, आपल्याला जर पैशाचा एक दिवस पैसे कमवायचं थांबणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. म्हातारा होणार आहे ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि मरणार आहे पण हे पण तसंच आहे. परंतु मृत्यूची तारीख नसते, त्याच्यामुळं एक एक दिवस हा महत्त्वाचा असतो, एक एक क्षण महत्त्वाचा असतो. आपण प्लॅनिंग केलं तर काय होईल, आपलं पण भलं होईल आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं, देशाचं भलं होतं. चांगल्या गोष्टीत खूप मोठी पॉवर आहे मित्रांनो, आणि ती पॉवर आपण आ जाणून अगोदरच प्लॅनिंग केलं पाहिजे. वेळ निघून गेल्यास उपयोग होत नाही. वेळ निघून गेल्यास तुमचं नुकसान, पश्चाताप आणि मानसिक टेन्शन याच्याशिवाय तुमच्या हातात काही राहणार नाही. जन्म आपल्याला मिळालेला आहे, परमेश्वराने दिलेला आहे, ती चांगलं करण्यासाठी, टाईमपाससाठी नाही. बरेच लोक टाईमपास करतात मित्रांनो. टाईमपास केल्यावर तुम्हाला शेवटी कळायला लागेल. काही काही लोकांना तर आयुष्यात कळत पण नाही, असे पण माहीत व्यक्ती. मित्रांनो, मी टीका करत नाही कुणावर, ही सत्य परिस्थिती आहे. एक एक क्षण आपण पैसे देऊन आणलेले नाही मित्रांनो. तुम्हाला जर पाहायचं असेल तर हॉस्पिटलमध्ये बघा, काही रुग्ण आपला आयुष्यातला वेळ वाढवण्यासाठी, बरोबर आहे ना, खर्च करतात, लाखो रुपये ऑपरेशन करून घेतात, औषधं खातात. मित्रांनो, हे कसं ट्रीटमेंट कशासाठी घेतो माणूस? जगण्यासाठीच ना. आणि काही लोक सुसाईड पण करतात, त्याचं कारण आहे काही गोष्टी आपल्या हातातनं चुका घडतात किंवा आपल्याला कोणी तर त्रास दिला तर काही लोक आत्महत्या करतात ना. कारण हे जे गोष्टी घडतात ना, स्लो पाहिजे नाही मित्रांनो. कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे. काही गोष्टी कर्मानं घडतात, जसं चुकीचे पावलं उचलत उचलू उचलत काय होतं, एक दिवस आपल्याला मार्ग बंद होतो आणि मग काही लोक सुसाईड करतात. जसं कर्जबाजारी असणारी माणसं, व्यसनी माणसं किंवा चुकीचं कार्य करणारे. जसं स्वारगेटला एक बलात्कार प्रकरण झालं होतं, तो आरोपी काय करत होता, स्वतः सुसाईड करण्यासाठी प्रयत्न करत होता त्या ऊसाच्या शेतामध्ये. आपली बरेच टीम गेली होती ना त्यांना ते पकडायला. मग मला सांगा, हे त्याला वेळ का आली? मित्रांनो, चांगल्या गोष्टी करताना थोडं त्रास होतो, परंतु भविष्य ब्राईट होतं, फ्युचर अगदी चकचकीत होतं आणि चांगलं होतं. कर्मामध्ये फार मोठी पॉवर आहे. आणि कर्म करताना आपल्याला जे मित्रमंडळी असतात किंवा आपल्याला जे संगतीनं घडत असतं, संगत चांगली पाहिजे मित्रांनो. आणि चांगल्या संगतीमध्येच आपलं भविष्य आहे. प्रत्येक माणूस आईच्या पोटामध्ये शिकत नाही चांगल्या वाईट गोष्टी, दारू, गुटखा, गोवा, खाण्यापिण्या हे इथंच शिकतो, कोणाच्या तर बघून म्हणा, कोणाच्या तर सल्ल्यानं मिळा. मित्रांनो, आपण नेहमी कर्म ब्रँड ठेवलं पाहिजे, आयुष्य ब्रँड होतं. जात धर्म क हे काय नाही, प्रांतभेद वर्णभेद हे सगळं चुकीचं आहे मित्रांनो, ह्याच्यात काही तथ्य नाही. कारण मला सांगा, कुठल्याही धर्मातला माणूस कितीही मोठा होऊ शकतो आणि कितीही बरबाद होऊ शकतो, हे तुमच्या कर्मावर ठरतं. आणि कर्मावर आपलं भविष्य पण आहे आणि आपलं जीवनाचं सार्थक पण आहे. आजसुद्धा आपण फोटो लावतो ना घरामध्ये, देवाच्या लावतो, थोर पुरुषांच्या लावतो, का लावतो? त्या व्यक्तीने असं काही कार्य केलेलं आहे की समाजहिताचं, देशहिताचं, आणि त्याच्यात त्यांचं नाव आज लौकिक आहे. आजही आपल्यात नाहीत लोक, परंतु त्यांचे फोटो लावून स्मरण करतो आपण आणि आपल्याला एक आदर्श म्हणून ठेवतो. देवाचे पण फोटो असतात ना आपल्याकडं. मित्रांनो, आदर्श जीवन जगणं हे सगळ्याच्या कल्याणासाठी गरजेचं आहे मित्रांनो. आज तर बघा लोकसंख्या वाढलेली आहे, परंतु बचत कोणी करत नाही आणि केली तर चुकीच्या ठिकाणी. गुंतवणूक वाईट नसते मित्रांनो, फक्त त्याचा त्याच्यातले बेनिफिट वेगवेगळे असतात. जसं आता तात्पुरते अकाउंट आपण काढतो, साधे बी सी, लिलाव बी सी, हे वाईट नाही मित्रांनो, परंतु ही तात्पुरतं आहे. जसं जेवण चार तासा चालतं आणि नाश्ता एक तास दोन तासासाठी पावर असते ना नाश्त्याची, तसं आहे. आपल्याला आयुष्यभर जगायचे, माहीत नाही आपल्याला कधी डेथ होणार आहे आपला, आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपण ही लढाई आहे, आयुष्य म्हणजे लढाई आहे, चांगलं कार्य केलं पाहिजे मित्रांनो. आपलं जसं नाटकामध्ये पात्र असतात ना, पिक्चरमध्ये रोल असतो, तसा आपला एक रोल आहे. तो रोल आपण अगदी चांगला केला पाहिजे, आपल्या परिवाराचा फायदा होईल, समाजाचा, देशाचा, आणि प्रत्येकाला आपल्यापासून काहीतरी घेता येतं मित्रांनो. पैसेच दिल्यानं मदत नसते मित्रांनो, विचाराची आणि चांगल्या मार्गदर्शनाची सुद्धा मदत खूप असते मित्रांनो. आपण हे घडत असतो, माणूस शिकत असतो आणि वागत असतो, हे कोणाच्या तर प्रेरणेमुळे कोणाचं तर बघून करत असतो मित्रांनो. जसं शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी काय करतो आपण, चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो, क्लास लावतो, कशासाठी?
चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी ना. रुग्ण ट्रीटमेंट घेतो कशासाठी? आजार दुरुस्त करण्यासाठी. शेतकरी पेरणी का करतो? धान्य वाढवण्यासाठी. तसं नेहमी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत मित्रांनो. त्याच्यातनं सगळ्यांचं हित आहे, कल्याण आहे, जनकल्याण आहे आणि स्वतःचा फायदा पण आहे. इमेज आपली सुधारते. आज माणसं आपल्याकडे नाहीत पण त्यांची आपण नावं घेतो मित्रांनो. त्यांनी देशासाठी समाजासाठी कार्य केले मित्रांनो. आता आपल्याला तेवढं करायची गरज नाही. भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळण्यासाठी कितीतरी लोकांनी प्राणाची आहुती दिलेली आहे मित्रांनो. आपल्याला ते स्वातंत्र्य टिकवायचे आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचे. आता बघा, देशाला स्वातंत्र्य मिळाले, आजसुद्धा सीमेवर आपले जवान आहेत, आपल्या देशाचं रक्षण करतात. परंतु आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे आपल्या कुटुंबाचं रक्षण. ते कुटुंबकर्त्याला कळायला पाहिजे, परिवारामधल्या लोकांना कळायला पाहिजे की इन्शुरन्स घेणं, इन्शुरन्स म्हणजे उत्पन्नाची गॅरंटी आणि बचत दोन्ही साध्य होतं. एका दगडामध्ये दोन पक्षी मारल्यासारखं. बँकेत बचत होऊ शकत नाही. नाव आहे सेव्हिंग अकाउंट, पासबुक भरभरून रिकामी होतात, परंतु पैसे अजिबात शिल्लक राहत नाहीत. आपण व्यर्थ खर्च करत नाही मित्रांनो, मी दोष कुणाला देत नाही, परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की माणसाचा जन्मसुद्धा संपतो काम करून करून, शेवटी उतारवयात पैसे नसतात. आजसुद्धा बघा, ॲक्टर ए के हंगल, रेमंडचा मालक सिंगानिया, विनोद कांबळी, आज यांच्याकडे पैसे नाहीत जगण्यासाठी. असे कितीतरी उदाहरणं आहेत मित्रांनो. त्या व्यक्तीने भरपूर पैसे कमवले, मग असं का झालं? त्याचं कारण आहे मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्याला जसं आपण ड्रायव्हिंग करतो त्यावेळेस आपण पुढे नजर ठेवली तर काय होईल? प्रवास सुखी होईल ना आपला, विना अपघात होईल ना प्रवास. तसं ह्या दूरदृष्टी जर नाही ठेवून तुम्ही काम केलं तर ॲक्सिडेंट होतात आणि त्याच्यातनं दुर्घटना घडतात, त्याच्यातनं नुकसान होतं, फायदा कधी होत नाही मित्रांनो. आयुष्याम आयुष्य पण तसंच आहे. आज आपण पैसे कमवतो आणि जर बचत नाही केली तर खर्चच करत गेलो, पैसे कर्ज काढून खर्च करत गेलो तर आयुष्य बर्बाद होतं मित्रांनो. तुम्हाला शेवटी आपलं कर्म चुकलं की आपल्याला किंमतच राहत नाही आणि हे कळायला भविष्य उजडावं लागतं आणि भविष्यातच हे कळतं. भूतकाळातल्या काही आपल्या चुका लक्षात घेऊन वर्तमानात आपण काम केलं पाहिजे, वर्तमानात सुधारणा केली पाहिजे, मग भविष्य घडत असतं मित्रांनो. भविष्य असं घडत नाही. भविष्यासाठी आपल्याला व्हिज्युअलायझेशन, मनात एक आपल्याला मनात संकल्पना तयार केली पाहिजे, मना मनात एक कल्पना केली पाहिजे, व्हिज्युअलायझेशन केलं पाहिजे, तरच आपलं भविष्य सुधरेल आणि ते हिताचं पाहिजे. आज लोकं चुकीचं कामं करतात मित्रांनो आणि स्वतःच अडकून बसतात आणि दोष मात्र सतर सगळ्यांना दिला जातो, सगळ्या यंत्रणेला, सगळ्यांना आपण दोषी ठरवतो आणि आपण कसं ओके आहे हे दाखवत असतो. मित्रांनो, जी गोष्ट तुम्हाला लागणार आहे, अन्न वस्त्र निवारा जगण्यासाठी आवश्यक आहेत आणि त्याच्यासाठी पैसे लागतात आणि पैशाचं कॉन्ट्रॅक्ट केलं पाहिजे आणि ते एल I C of इंडियामध्येच होतं. आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो, लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका. कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे. चांगलं कर्म हे सगळ्याच्या हितासाठी आहे, सगळ्यांचा विजय होतो आणि आपला पण होतो मित्रांनो, आपलं महत्त्व प्राप्त होतो. चुकीच्या गोष्टी कधीच करू नये. चुकीच्या गोष्टीनं कुणाचंच कल्याण झालेलं नाही, होणार पण नाही आणि आपण इनडायरेक्टली देशालासुद्धा आपण नुकसान पोहोचवत आहे.
कारण आपली हजारो कुटुंब बेघर झाले, हजारो कुटुंब बर्बाद झाले तर देशसुद्धा बर्बाद होतो मित्रांनो. आपण चांगलं कार्य करणं म्हणजे देशालासुद्धा हातभार लावणं आहे, समाजाला हातभार लावणं आहे. म्हणून नेहमी मेहनत करा, खर्च कमी करा आणि बचत करा. आणि L I C of India ही सरकारची संस्था, एक रुपया बुडत नाही, धोका नाही आणि आपल्याला एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, लिक्विडिटी आहे. कॅपिटल लिहून दिलं जातं मित्रांनो, असं कुठंच होत नाही. कॅपिटल बघा, बँकेमध्ये, पतपेढ्यामध्ये, कॉपरेटिव्ह बँके, पतपेढ्या, मल्टी मार्केटिंग कंपन्या बऱ्याच ठिकाणी पैसे गुंतवतात लोक, परंतु कसलीच गॅरंटी नसते, भांडवलाची मुद्दलची सुद्धा गॅरंटी नसते. परंतु इथं दहा हजार भरले की तीस लाख रुपये लिहून दिले जातात, म्हणजे तुमचा तुम्हाला पुढचे पैसे, पुढचं इन्कम लिहून दिलं जातं आणि संकटामध्ये त्याचे आपल्याला प्रत्यक्ष दिलं जातं. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर सुख मिळवायचं असेल, पैशाचा प्रॉब्लेम सोडवायचा असेल तर L I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. तो बंद होणार आहे, त्याचं कारण सांगतो. आठ टक्के व्याज, आठ टक्के इंश बचत खात्यावर कुठलीही पोस्ट किंवा बँक किंवा कुणीच देत नाही मित्रांनो, आणि लाँग टर्म तर कुणीच देत नाही. आपण आयुष्यभर देणार आहे, बोनस देणार आहे आणि पैसे वापरता येणार आहेत. हा प्लॅन बंद होणार आहे मित्रांनो, कारण त्याचं आपल्याला लक्षात येईल की व्याजदर घसरत आहेत. आपण बघा, वीस पंचवीस वर्षाचा जर इतिहास पाहिला तर आपल्याला आपल्याकडे चौदा टक्के व्याज होते बँकेत, आज सेवन पर्सेंट आहे. अजून दहा पंधरा वर्षाला किती होईल? तीन साडेतीन टक्के. आणि मग आठ टक्के कसं देणार ही संस्था, मला सांगा. ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडेच आहे मित्रांनो. आपण फक्त सखोल अभ्यास करा, कारण पुढचा अभ्यास केला तर आज तुम्हाला त्याचे परिणाम दिसतील आणि मग ॲक्शन उचलणं पण गरजेचं आहे. बरेच लोक माहिती होऊन ॲक्शन उचलत नाही. जसं बसमध्ये काय करतो आपण, झोप लागते आपल्याला आणि आपलं डोकं आपटतं ना, काही काही लोकांचं डोकं आपटलं तरी परत झोप लागते. म्हणजे आपण सतर्क होणं गरजेचं आहे मित्रांनो. आपण जर झोपेचं खरोखर झोपलो तर आपल्याला कायमचा आपल्याला त्रास होणार मित्रांनो. म्हणून काळजी घेऊन बचत करणं गरजेचं आहे. L I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, हा प्लॅन बंद होणार आहे. उघड आहे, तुम्हाला सांगितले का बंद होणार आहे ती, कारण ह्या संस्थेला जर तीन टक्के व्याजदर झाला तर आठ टक्के देणार कुठून, आणि इन्शुरन्स द्यायचे परत आणि टॅक्स फ्री पैसे द्यायचे आहेत. सगळे बेनिफिट मिळण्यासाठी एक वरदान अशी पॉलिसी आहे मित्रांनो. ही पॉलिसी बंद होणार आहे, लवकर घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. आर्थिक बाबतीत मजबूत झालं पाहिजे, कारण नैसर्गिक जीवन आहे, एक दिवस पैसे कमायचं बंद होणार आहे. आपण आर्थिकदृष्ट्या रोज कमजोर होतोय आणि शारीरिकदृष्ट्या पण कमजोर होते. आता शारीरिकदृष्ट्या तरुण माणूस राहत नाही हे एक सत्य आहे, पण त्याला काही इलाज पण नाही, कारण जे उगवलं ते एक दिवस संपणार असतं. जन्म मृत्यू हे सत्य हे सत्य आहे, ह्याला कोणीही नाकारू शकत नाही. परंतु मृत्यू कधी होणार आहे माहीत नाही. हे एक प्रत्येक एक एक सेकंद हा आपला चान्स असतो, तो वाया घालू नये, तो कारणी लावला पाहिजे मित्रांनो. खर्चावर नियंत्रण आणून बचत केली पाहिजे. पैसे तर किती कमा पुरत नाहीत. बरेच लोक आज गेले पंचवीस वर्ष झाले मी L I C of इंडियामध्ये काम करतोय, बरेच लोक म्हणतात पैसे पुरत नाहीत. बरोबर आहे, महागाई वाढते, जबाबदाऱ्या वाढतात, आपल्या इच्छा वगैरे काही असतात, आकांक्षा असतात, आपण पैसे खर्च करतो, परंतु कुठं तर त्या गोष्टीला कंट्रोल केलं पाहिजे. पैशाचं मॅनेजमेंट जर नाही केलं तर पैसा कमवूनसुद्धा मिळणार नाही. जसं पावसाळ्यात धरणाचे दारं अडवले नाही, धरणं नाही बांधले, धरणं असेल तर ते लिकेज असतील तर आपल्याला पाऊस पडूनसुद्धा पाणी प्यायला मिळणार नाही. तशीच अवस्था आहे. आपण आयुष्यभर काम करून आपल्याला वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, म्युच्युअल फंड, शेअर मार्केट ही सगळ्या जे गुंतवणूक आहे ते वाईट नाहीत, परंतु ह्या तुम्हाला एक्स्ट्रा तुम्हाला हेल्प करत नाहीत. बँकेत एक लाख टाकले तर एक लाखावरच व्याज मिळतं, आमच्याकडे एक लाख टाकले तर एक कोटीवर व्याज मिळतं. असं कुठं होतं का? मॅजिकल प्लॅन आहेत मित्रांनो, लवकरात लवकर घ्या आणि आपल्याला आपलं आयुष्य आर्थिकदृष्ट्या मजबूत करा. म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही मजबूत झाला तर मानसिक समाधान मिळेल आणि अडचण येणार नाही. त्याच्यामुळे जीवनामध्ये सुख शांती येईल आणि टेन्शन राहणार नाही, स्ट्रेस स्ट्रेसफुल आयुष्य होणार नाही, स्ट्रेस फ्री राहणार. म्हणून लवकरात लवकर हा प्लॅन घ्या मित्रांनो. आपण काय करतो, आपण जे कमवल्या वस्तू त्या सुरक्षित करतो. बघा, फोर व्हीलरला आपण कुलूप लावतो, टू व्हीलरला, घराला लावतो, प्रत्येक वस्तू आपण जपतो. एव्हन दहा वीस रुपयाची सुद्धा असू द्या, पेनसुद्धा दोन रुपयाचा आपण सांभाळतो. आणि प्रे पेन जर हरवला तरी आपल्याला कसं तर वाटतं, दोन रुपये गेले, गैरसोय होती आणि नुकसान होतं आर्थिक. माणूस तर हा अमूल्य आहे मित्रांनो, त्याची किंमत करता येत नाही. परंतु आपण किंमत कुठल्या माध्यमातून केली पाहिजे? जर पन्नास हजार रुपये पगार असेल तर त्याच्या दोनशे पट म्हणजे एक करोड रुपये. प्रत्येकाची किंमत आहे मित्रांनो, आपल्याला माहितीच नाही किंमत, आणि ती सेक्युअर करणं गरजेचं आहे. जसं आपण टू व्हीलर फोर व्हीलरला आपण लॉक करतो का नाही, फोर व्हीलरच्या दारं बंद करतो, लॉक करतो गाडीला, का करतो मग? तसं मित्रांनो आपल्याला आपण सेक्युअर केलं पाहिजे, इन्कम सुरक्षित केलं पाहिजे, ते फ्री आहे. मला सांगा, घरादाराला आपण कुलपं लावतो तर घरातल्या वस्तू वाढतात का? कधी कदापि नाही. मला सांगा, गोदरेजचं कुलूप लावलं तर आपल्या घरातल्या वस्तू वाढतात का? म्हणजे सिक्युरिटी स्ट्रॉंग दिली आपण. इथे एल I C of इंडियामध्ये सिक्युरिटी पण मिळते आणि पैसे पण रिटर्न मिळतात. मॅजिकल प्लॅन आहे मित्रांनो, आणि वेळोवेळी वापरायला पण येतात. जसं फोर व्हीलरचा इन्शुरन्स काढला आपण, मेडिक्लेम काढली तर त्याचे पैसे परत मिळतात का? नाही. परंतु एल I C of इंडियामध्ये सिक्युरिटी देऊन पैसे परत मिळतात. म्हणजे कितीतरी बेनिफिट आहेत आणि मिळणारे पैसे टॅक्स फ्री आहेत मित्रांनो आणि गॅरंटेड आहेत. म्हणून एल I C of इंडियाची लवकरात लवकर पॉलिसी घ्या, उशीर करू नका. हा प्लॅन पण होणार आहे. Okay, thank you.